नवी मुंबईतील उलवेमध्ये राहणारा सचिन मोरे अनेक दिवसांपासून आपल्या पत्नीला मानसिक आणि शारीरिक त्रास देत असल्यानं घटस्फोटाची मागणी न मान्य केल्यास पत्नीने आपल्या 16 वर्षीय मुलगा आणि त्याचा मित्र आणि रिक्षा चालकाच्या मदतीने पतीचा कायमचाच काटा काढलाय. कारल्याच्या ज्यूसमध्ये जास्त प्रमाणात नशेच्या गोळ्या देऊन नंतर उपचारासाठी रुग्णालयात नेण्याच्या बहाण्याने रस्त्यातच ओढणीने त्याचा गळा आवळून त्याला ठार मारून टाकलाय. तर उलवे खाडीत त्याचा मृतदेह फेकून दिलाय. त्यानंतर पोलीस ठाण्यात पतीच्या मिसिंगची तक्रार दाखल केली. पोलिसांना खाडी किनारी मिळालेल्या मृतदेहाचा फोटो दाखवताच पत्नीने आपलाच पती असल्याचं सांगितलंय. शेवटी पोलिसांनी विचारलेल्या प्रश्नांना समाधानकारक उत्तर न मिळाल्यानं संशय बळावला आणि आरोपी पोलिसांच्या जाळ्यात आला. शेवटी आपणच मुलगा आणि मुलाचा मित्र आणि रिक्षावाल्याच्या मदतीने त्याला ठार केल्याचं तिने कबूल केलंय. तर पोलिसांनी सर्व आरोपींना अटक केली असून पुढील कारवाई अद्याप सुरू आहे.
23 तारखेला उलवा पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्याच्या सर्व्हिस रोड लगत एक आम्हाला अनोळखी इसमाचा मृतदेह मिळाला होता. त्या दृष्टीनं ॲक्सिडेंटल डेथ रजिस्टर करण्यात आला होता. त्याच्या तपासामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की हा व्यक्ती तिची पत्नी, मुलगा यासोबत एक ऑटो रिक्षामध्ये बसून जात होता आदल्या दिवशी. त्या अनुषंगाने आम्ही आणखी तपास केला तर असं निष्पन्न झालं की मयताचे नाव सचिन मोरे आहे. त्याच्या पत्नीने त्याचा मित्र जो टेमकर आहे त्यांनी त्याला पत्नीला झोपेच्या गोळ्या पुरवल्या. त्या पत्नी रेश्मा मोरे हिने स्वतःच्या नवऱ्याला कारल्याच्या ज्यूसमध्ये टाकून खाऊ घातले. त्यानंतर एका ऑटो रिक्षामध्ये त्या पतीला झोपवलं. तिचा मुलगा तो आणि ऑटो रिक्षावाला असे रात्री त्यांनी प्रवास केला. दरम्यानच्या काळात तिने ओढणीने गळा आवळून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला. तथापि तो जिवंत राहिला. मग तिने तोंड आणि नाक हाताने दाबून त्याचा खून केला स्वतःच्या पतीचा आणि नंतर रात्री तो रस्त्यावर मृतदेह टाकून दिला. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आतापर्यंत पोलिसांनी रेश्मा मोरे या आरोपीला अटक केलेली आहे. त्याचप्रमाणे ऑटो ड्रायव्हर म्हात्रे याला सुद्धा अटक केलेली आहे आणि मुख्य आरोपीला झोपेच्या गोळ्या पुरवणारा रोहित टेमकर याला सुद्धा अटक केलेली आहे. या तिघांनाही न्यायालयात उभं केलं असता 5 तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे. या गुन्ह्याचा तपास senior PI Rajane Ulwe police station हे करत आहे.
सर, आरोपींना कुठून ताब्यात घेतलं आणि अल्पवयीन मुलाला देखील ताब्यात घेतल्याचं सांगितलं जातंय.
बरोबर आहे. यामध्ये या घटनेच्या वेळी मुलगा पण सोबत हजर होता, त्याच्या विरुद्धही हा गुन्हा दाखल आहे, परंतु त्याचं वय कमी असल्यामुळे त्याला बाल न्यायालयासमोर हजर करण्यात आलेलं आहे.
नक्की या पतीला मारलं कशामुळे, म्हणजे काय राग होता की काय वेगळा प्रकार होता?
आतापर्यंत जे आरोपींकडे विचारपूस केली त्यानुसार सांगितलं की पत्नी आणि पती यांचं जमत नव्हतं, सारखे भांडणं व्हायचे आणि यातील आरोपी रेश्मा मोरे हिने डिव्होर्सची पण मागणी केली होती, पण पती डिव्होर्स द्यायला तयार नव्हता. त्या कारणास्तव मारल्याचं सध्या ते सांगत आहेत. अधिक तपास चालू आहे.
हे मूळचे कुठे राहणारे आहेत आणि जे अन्य मित्र आहेत ते आणि यांचं काही प्रेम प्रकरण वगैरे असं काय होतं का?
ते निश्चित सांगता येणार नाही, परंतु यातला जो रोहित टेमकर नावाचा आरोपी आहे तो नुकताच मुंबई पोलीस दलामध्ये भरती झालेला होता आणि त्याच्या विरुद्ध डिपार्टमेंटल प्रोसिडिंग चालू होतं. तो ऑलरेडी सस्पेंडेड होता. आता त्याच्या विरुद्धही पुढील विभागीय कारवाई करण्यासाठी आम्ही मुंबई पोलीस आयुक्तालयाला पत्रव्यवहार करणार आहोत. आणि बाकी रेश्मा मोरे तिच्या मुलासह आणि पतीसह उलव्यामध्येच राहण्यास होती.
या आरोपींवर अन्य कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत?
नाही, अद्याप जो अभिलेख तपासला त्याच्यात काही आढळून आलेलं
सर, किती दिवसाची कोठडी त्यांना सुनावली आहे?
नाही. त्यांना 5 तारखेपर्यंत, 5 मार्च पर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
65 बेकायदा इमारत प्रकरणात आता कल्याण प्रांत अधिकाऱ्यांनी चौकशीचे आदेश दिलेत. या इमारतीमध्ये बोगस सातबारा, NA आणि जमिनीचे मोजणी नकाशे वापरले गेलेत. या संबंधित सर्व खोटे कागदपत्र शिवसेना ठाकरे गटाकडून प्रांत अधिकाऱ्यांना देण्यात आलेत. आता या प्रकरणात बिल्डर आणि खोटे कागदपत्रे तयार करणाऱ्या टोळी विरोधात लवकरच गुन्हा दाखल होण्याची दाट शक्यता व्यक्त करण्यात येते. तर महापालिकेनंतर ही दुसरी शासकीय यंत्रणा असेल जी या प्रकरणात गुन्हा दाखल करणार आहे.
नाही, आज या 65 इमारतींच्या विषयाबद्दल प्रांत अधिकाऱ्यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. ज्या 65 इमारतीमध्ये बोगस कागदपत्र तयार करून फ्लॅट विकण्यात आले, त्याचबरोबर खोटे रजिस्ट्रेशन करण्यात आले, त्याच्यासाठी आज निवेदन आम्ही प्रांत अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आमची मूळ मागणी अशी आहे की खोटे सातबारे आणि जे मोजणी नकाशे आणि NAच्या कॉपी ज्या खोट्या लावलेल्या आहेत त्यांच्यावर जसा महापालिकेने खोटे कागदपत्र तयार करणाऱ्यांवर विरोधात गुन्हा दाखल केला आहे, तसाच गुन्हा हे जे खोटे कागदपत्र जिल्हाधिकाऱ्यांचे तयार केलेले आहेत त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी विनंती या पत्रामध्ये आम्ही केलेली आहे. आणि प्रांत साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की जर बोगस डॉक्युमेंट याच्यामध्ये असतील तर त्यांच्यावर तातडीने गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल असं निवेदन आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं आहे. तुम्हाला.
प्रकरणात आता खोटे कागदपत्र वापरले गेले आहे, NA वापरला गेला आहे खोटा, म्हणजे मोजणीचे, त्या संदर्भात तुमची आता भेट झाली आहे, तर काय तुमची काय?
आपण गेले काही दिवस वर्तमानपत्राच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून हे बघत आहोत की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीतील 65 इमारतींच्या बाबतीत एक विषय फार मोठ्या प्रमाणात चर्चेला येत आहे. या संबंधात आज माझ्याकडं डोंबिवलीतील श्री दीपेश म्हात्रे, शिवसेनेचे कल्याण जिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि त्यांचं शिष्टमंडळ माझ्याकडं आज आलेलं आहे. त्यांनी माझ्याकडे एक निवेदन दिलेलं आहे. तर या निवेदनामध्ये त्यांनी बेसिक मुद्दे जे उपस्थित केलेले आहेत ते अशा पद्धतीचे आहेत की महसूल विभागाचा जो सातबारा आहे किंवा फेरफार आहे किंवा बिनशेती आदेश आहेत, ते आदेश चुकीचे आहेत किंवा ते आदेशच नाहीत, ते बोगस बनवले गेलेले आहेत. तर माझ्याकडे आत्ताच हे प्रकरण आलेलं आहे. काही ती कागदपत्र आपण आमची मूळ अभिलेख जे आहेत ते आपण तपासू. यामध्ये दोषींच्या विरोधात कारवाई करण्याबाबत देखील त्यांची मागणी आहे. त्यांनीच जी माहिती दिलेली आहे ती अशी आहे की यापूर्वीच महानगरपालिकेने देखील याबाबतीत गुन्हा दाखल केलेला आहे. यापूर्वी 2012 साली याच कार्यालयाने देखील गुन्हा दाखल केलेला होता. ही सर्व माहिती आपण पडताळून पाहू. मात्र एक निश्चित की कोणताही सामान्य नागरिक यापुढं तरी फसू नये अशा प्रकरणांमध्ये याबाबतीत सर्वप्रथम प्राधान्यानं कारवाई करणे अपेक्षित आहे. त्याबद्दल आम्ही पावले उचलू आणि जर का कोणी बोगस कागदपत्र मूळ महसूल विभागाची बनवली असतील तर संबंधितांची चौकशी करून आम्ही कारवाई करू.
सर, ते हा एक व्यक्ती तुम्हाला सांगतोय का प्रशासनाची जबाबदारी नाही की आपली फसवणूक होते तर आपण पण या प्रकरणाची चौकशी करावी आपल्या अधिकाऱ्यांकडून, तर यावर तुमची काय?
माहिती घ्यावी. 100% आमची जबाबदारी आहे. परंतु ज्या वेळेला मूळ अभिलेख आमचं असतं त्या मूळ अभिलेखात तपास बदल केला जात नाही. हा असा कुठला तरी एखादा त्रयस्थ व्यक्ती तिसऱ्या ठिकाणी कागदपत्र करतो बोगस आणि तो दुसऱ्या कार्यालयात कुठेतरी देतो, ते जोपर्यंत आपल्या माहितीला येत नाही, आपल्या कोणी निदर्शनास आणून देत नाही, तोपर्यंत ते आम्हाला माहिती असण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
न्यायालयामधनं आदेश आलेला आहे की अनधिकृत इमारत आहे, तरी देखील आपल्या इकडे त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन होत आहे, पण त्याची माहिती आपल्याकडे नाही, कारण जे रिझर्वेशन प्लॉट आहेत आणि न्यायालयाचे आदेश पण आहेत आणि एक सोडून कमीत कमी 7 ते 8 ठिकाणी असं झालेलं आहे.
कोणत्याही फ्लॅटचं ज्यावेळेला रजिस्ट्रेशन होतं त्या फ्लॅटच्या रजिस्ट्रेशनची जी नोंदणी आहे ही महानगरपालिकेच्या मालमत्ता विभागामध्ये होते. त्याचं सातबारा सदरी कुठलीही बदल होत नाही. मात्र चुकीच्या जर का अशा काही गोष्टी होत असतील तर त्या संदर्भात संबंधित शासकीय कार्यालयांना आम्ही निश्चित कळवू.
27 फेब्रुवारी रोजी वर्धा वनपरिक्षेत्रातील मौजा पुलगाव येथे खवल्या मांजराची तस्करी होत असल्याबाबतची गुप्त माहिती wild life crime control bureau आणि मुंबई आणि अमरावती यांच्याकडून प्राप्त झाली होती. या अनुषंगानं wild life crime control bureau Mumbai आणि अमरावती तसेच वनपरिक्षेत्र वर्धा यांच्या 3 टीम बनून सापळा रचून सदर तस्करीची योजना हाणून पाडली आहे. तर या कार्यवाही दरम्यान एक जिवंत खवल्या मांजर सह 6 आरोपींना अटक करून एक स्विफ्ट गाडी जप्त करण्यात आली आहे. तर या होत्या गुन्हेगारी जगतातील महत्त्वाच्या घडामोडी. असंच आपल्या आसपास घडणाऱ्या गुन्ह्यांची माहिती जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका क्राईम रिपोर्ट फक्त News Marathi 24x7 वर. नवा भारत नवा विचार.